डॉक्टर लाईन गंगाखेडच्या या डांबरीकरणाचं जे काम चालू आहे ते एकदम निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. या या डांबरीकरणामध्ये डांबर कमी आणि काळा ऑइलच जास्त आहे आणि हा डॉक्टर लाईनचा रस्ता एवढा रहदारीचा आहे की गंगाखेडमध्ये एवढा रहदारीचा रस्ता कोणताच नाही. इथे रात्री बेरात्री दिवसा पण पेशंट असतात, डिलिव्हरीचे पेशंट असतात, आदळे असतात. मागच्या दहा वर्षापासून हा रस्ता झालेला नव्हता आणि हा रस्ता अजून दहा वर्षे पुढे होईल का नाही याची सुतनाम शक्यता नाही. आणि हा रस्ता किमान पाच वर्षे तरी टिकला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे, परंतु हा रस्ता सहा महिने टिकेल का नाही याची शाश्वती नाही. म्हणजे बोगस काम, दोन्ही जे थरं घेतलेले ते एकाच मटेरियलनं घेतलेले आहेत आणि ते मटेरियल पण निकृष्ट दर्जाचं आहे. त्या गुत्तेदारावर गुन्हे दाखल केले पाहिजेत. असं एवढा खराब रस्ता या गंगाखेडच्या माझ्या लाईफमध्ये मी कधी बघितला नाही. आणि पुन्हा आरेरावीची भाषा, गुत्तेदाराचा जो प्रतिनिधी आहे बाळू काबरा, त्यांना गु आरेरावीची भाषा केली. मी त्यांना म्हणलो बा चांगल्या क्वालिटीचं तुम्ही मटेरियल आणलं नाही आणि तुम्ही चांगलं करा हे, तर ते म्हणले तुम्ही या समोर तुमची बघतो, तुमची दाखवतो. ही अशी जर मजार गुत्तेदाराची जात असेल तर याला नगर परिषद प्रशासनानं कुठेतरी बंधन घातले पाहिजे. आणि इथल्या गंगाखेडच्या जनतेलाही मी नम्र आवाहन करतो की काही लोकांच्या जीवावर जे गुत्तेदार बाळू काबरा यांनी जे बोललेलं आहे त्यांचं हे षडयंत्र किंवा दा दाबायचं जे जनरल माणसाचा आवाज आहे, नागरिकाचा आवाज, तो दाबला गेला पाहिजे, दबला गेला पाहिजे, आपल्याला कोणी काही म्हणलं नाही पाहिजे आणि बोगस बिल आपण उचलले पाहिजेत, अशा प्रकारची त्यांची मानसिकता आहे. याच्यात मला वाटते ना नगराध्यक्षसहित सामील असावं, कारण ते त्यांच्याशिवाय हा होऊ शकत नाही. नगराध्यक्षाच्या जीवावर त्या काही माणसं हे असं करत आहेत, याला कुठंतरी बंधन घातलं पाहिजे. त्याचबरोबर हा रस्ता जोपर्यंत <clears throat> चांगल्या दर्जाचा होत नाही तोपर्यंत आमचं हे निवेदन माझं चालूच राहणार आहे. उद्या सर्वसाधारण सभा आहे नगरपालिकेची, त्याच्यात सर्व गटनेत्यांना मी निवेदन केलेलं आहे की त्यांनी या प्रश्नी आवाज उठवावा. आणि नगरपालिकेचे जे इंजिनियर होते लहाने आणि दुसरे एक मोमेडियनचे, या दोघांनाही मी तीन दिवस रस्ता चालू होता तर तीन दिवसात कधीच बघितलं नाही आणि त्या त्यांची ड्युटी असताना सुद्धा त्यांनी या रस्त्यावर एकदासुद्धा फिरकले नाही. त्यांच्यावर सुद्धा नगर परिषद प्रशासनानं कारवाई करावी आणि त्यांना निलंबित करावं असं मी नम्र आवाहन करतो. आणि हा रस्ता निकृष्ट दर्जाचा आहे. माझी मागणी आहे जिल्हाधिकाऱ्यांच्या अखत्यारीत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक चौकशी समिती नेमून कं त्यावर जे हे डांबरीकरण झालेलं आहे त्याचं क्वालिटी कंट्रोल नांदेड विभागाकडून याची चौकशी व्हावी आणि इन कॅमेरा चौकशी करावी अशी मी मागणी करतो. आणि मी गंगाखेडच्या नगरवासियांना विनंती करतो की असे जे बोगस प्रकार या गंगाखेडमध्ये चाललेले आहेत, नगराध्यक्ष आणि त्यांचे बागडबिल्ल्यांनी जे चालू केलेले आहेत त्यांचे हे षडयंत्र हाणून पाडावं. आणि आपल्याला कुठे जर कुठेही काही कमतरता जाणवत असेल तर आपण आम्हाला भेटावं. आणि त्याचबरोबर आदरणीय या गा gangakhed विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व आमदार मधुसूदन केंद्रे साहेब आपल्या सदैव पाठीशी आहेत. जेव्हा केव्हा आपल्याला कोणी असा त्रास द्यायचा प्रयत्न करेल किंवा निकृष्ट दर्जाचं काम करत असतील त्यांना न्याय देण्यासाठी आपण आमदार साहेबाच्या माध्यमातून आपण हा लढा उभा राहूया. धन्यवाद.